नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक वाटी पालकपासून छान असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन आपण इथे एक वाटी पालक घेतलेला आहे. हा पालक निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. पोहे मी इथं एक दहा मिनटं भिजवून घेतलेले आहेत. मस्त असे आपले पोहे भिजलेले आहेत. अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी दही, घट्ट असं दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे करून टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर, एक इंच आलं टाकून मिक्सरचं झाकण लावून आपण एकदा फिरवून घेणार आहोत आणि त्यानंतर पाव वाटी पाणी टाकून आपण हे पुन्हा फिरवून घेऊया. एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी इथं पाव वाटीच पाणी टाकलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ असं बॅटर करायचं नाही आहे, एकदम घट्ट आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे एक पिंच सोडा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा आपण टाकून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. आपले छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की यावर आपण एक चाळण ठेवणार आहोत आणि चाळणीमध्ये आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवूया आणि छोटे छोटे मिनी इडली तयार करून घेणार आहोत. आपल्या सर्व मिनी इडल्या तयार करून झाल्या की ह्याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत.
दहा मिनिटानंतर आपण पाहूया, मस्त अशा या मिनी इडल्या शिजलेल्या आहेत. मी चेक करते. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण ह्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सहज अशा निघतात आहेत, चाळणीला चिकटलेल्या नाही आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व ह्या इडल्या काढून घेणार आहे. आपली मिनी इडली तयार झालेली आहे. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया आणि यामध्ये मी दोन चमचे तेल, पोहे खाण्याच्या चमच्यानेच दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि पॅनमध्ये तेल व्यवस्थित असं पसरवून आपण यामध्ये फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, मोहरी आणि जिरे छान फुलली यामध्ये आपण अर्धा चमचा पांढरे तीळ टाकून घेणार आहोत आणि एखाद मिनिट आपण हलवून घेऊया. पांढरे तीळ पॅन गरम असल्यामुळे लगेचच उडायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण मिनी इडली टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवून एक पाच ते सात मिनटं मी ह्या इडल्या अशाच परतून घेणार आहे. मध्ये आधी हलवायचं. यामध्ये आता मी पाव चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. ही इडली परतून थोडी छान अशी क्रिस्पी झाली. यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेते आणि यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही आपण मिनी इडली नाश्त्याला सर्व करू शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त अशी आपली ही पोटभरीची नाश्त्याचा प्रकार म्हणजेच पालक इडली तयार झाली आहे.